नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण खरबुजाच्या शेतामध्ये आहोत. हा खरबुजाचा प्लॉट अडगाव येथील आमचे मित्र श्री अनिकेत भाऊ पाटील यांचा आहे आणि हा जवळपास आता फ्लावरिंगच्या स्टेजवर आहे आणि फुलांची संख्या खूप आहे आणि अशा फुलांच्या संख्येमध्ये आपण औषध फवारायचं की नाही फवारायचं, सेटिंग सेटिंगमध्ये असताना एकदम अतितीव्रतेचं औषध फवारायचं की नाही फवारायचं, म्हणजे सेटिंग आपली व्यवस्थित राहिली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण खरबुजाच्या प्लॉट सेटिंगमध्ये असताना कोणती फवारणी करा, कोणती न करू आणि कोणता खताचा डोस दिला पाहिजे म्हणजे सेटिंग आपली चांगली राहील. आजचा हाच आपला उद्देश आहे की व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा मागचा. तर आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर असाल तर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा आणि फेसबुकला असेल तर फेसबुकला सुद्धा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, चल चला आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हा खरबुजाचा प्लॉट आहे आणि या खरबुजाच्या प्लॉटमध्ये आता तुम्ही बघत असाल तर फुलांची संख्या खूप दिसत आहे. अशा फुलांच्या संख्येमध्ये असताना आणि हा प्लॉट सेटिंगवर असताना आपण याच्यावरती कुठलंही अतितीव्रतेचं औषध फवारू नये. का फवारू नये? तर ज्या आपल्या मधमाशा आपल्या शेतामध्ये येणार आहेत त्या मधमाशांना अतितीव्रतेचं औषध मारल्यानंतर त्यांना खूप उग्र घाण वास येतो आणि त्या आपल्या शेतामध्ये परागीकरण करण्यासाठी येत नाहीत. तर याचाच अंदाज घेऊन आपण जेव्हा एखादं दोन फूल लागेल त्यावेळेसच एक तुरतुडे फुलकिडे, पांढरी माशी, अळी याच्यासाठी फवारणी करून घ्या आणि तिथपासून जवळपास दहा ते बारा दिवस म्हणजे जोपर्यंत आपल्या एका वेलीला दोन तीन फळं लागत नाही तिथपर्यंत आपण फवारणी करायची नाही. म्हणजे जर जैविक औषध मारत असेल तर फार चांगलं, पण जैविक तुम्हाला म्हणजे चांगलं उच्च प्रतीचं जैविक मिळालं तरच मारा, अन्यथा नाही मारलं तरी चालेल. म्हणजे उगाच आपली सेटिंग खराब करून घेण्याचा काही अर्थ नाही. तर त्या उद्देशानंच आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत शेतकरी मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या हे लक्षात नसतं की आता सेटिंगवर आहे आणि आता कोणतंही भलकंच औषध मारायचं म्हणजे आपलं नुकसान त्याच्यात आपण करायचं नाही, कारण की हे जे पीक आहे हे याला खर्च खूप आहे आणि या खर्चाच्या हिशोबाने इथं अपेक्षित उत्पन्न मिळणं खूप आवश्यक आहे. तर त्याचा त्याचाच एक अंदाज घेऊन आपल्याला जर माहीत नसेल तर जो आपल्या आजूबाजूला एखादा चांगला शेतकरी असेल किंवा एक चांगला एखादा दुकानदार असेल की त्यांचं काम त्याच्यात असेल तर निश्चितच त्यांना विचारपूस करून आपण त्याच्यावरती फवारणी नियोजन करावे. असं असताना शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा एक दोन फूल लागेल त्यावेळेसच आपण मक्षिकारी इथं लावली पाहिजे. म्हणजे जे फळाला मक्षिकारीना मक्षिकारीचा उपयोग असाच आहे की फळमाशीचा डंक आपल्या फळाला फुलाला मारू नये. जर मारला असेल तर तिथं ते फळ खराब झालेलं असेल आणि दिसलं असेल तर ते तोडून टाकावे. हाच उद्देश त्या मक्षिकारीचा आहे. म्हणून एका एकरामध्ये जवळपास पंधरा ते वीस मक्षिकारीचे आपण सापळे लावले पाहिजे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आपली पूर्णतः सेटिंग होत नाही त्यानंतरच आपण त्या सेटिंग झाल्यानंतरच त्याच्यावरती एक तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आणि जर लाल कोळी असेल तर लाल कोळीसुद्धा आणि अळी असेल तर त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक घेऊन त्याच्यामध्ये फवारणी करायची आहे. आणि बुरशीनाशक हे जवळपास आपल्याला चांगले उच्च प्रतीचेच वापरायचे आहेत. त्यानंतर या खरबुजाला डावणी, भुरी, करपा या तिन्ही रोगापासून याचं संरक्षण कसं करता येईल त्यासाठी त्या त्याच्यासाठीच हे एक चांगले बुरशीनाशक आपण तिथं घ्यायचे आहेत. जेव्हा अशी तुम्हाला वाटेल की बुरशीनाशक कोणतं घ्यायचं आहे, नाही सुचत असलं तर आपण एखाद्या चांगल्या दुकानदाराला विचारूनसुद्धा त्याच्यावरती चांगलं भुरीचं, डावणीचं, करप्याचं बुरशीनाशक घेऊन एक फवारणी त्याच्यावरती निश्चितच केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.